ओसाडगावच्या पाटीलका देऊन यांचं समाधान करण्याचा प्रयत्न झालेला आहे, परंतु कशा पद्धतीनं पक्षामध्ये एकमेकाचेच आमदार एकमेकाच्या जीवावर उठलेले असतात त्याचं हे उदाहरण आहे असं मला वाटतं. सगळ्यात आधी इथं मंत्रिपदासाठी किती धादावलेले आहेत हा एक मुद्दा आहे. मग धमकी देणारा असेल किंवा ज्याला धमकी दिली तो असेल, म्हणजे सगळं आलबेल आहे अशातला काही भाग नाही. दुसरी गोष्ट, आता राहिले दहा पंधरा दिवस, म्हणजे मला असं वाटतं एक नवरात्र सुरू झालं की आचारसंहिता कधी लागू शकते, म्हणजे फार झालं तर आता दहाच दिवस राहिले. आणि अशा काळात यांना कोणते कोणते महामंडळाचे पद, म्हणजे ओसाडगावच्या पाटीलक्या यांना दिलेल्या आहे. हे गाव पूर्ण ओसाड झालेलं आहे. मग सिडको तसंच ओसाड आहे आणि एस टी तर त्याच्यापेक्षा जास्त ओसाड आहे. ओसाडगावच्या पाटीलक्या देऊन यांचं समाधान करण्याचा प्रयत्न झालेला आहे, परंतु कशा पद्धतीनं पक्षामध्ये एकमेकाचेच आमदार एकमेकाच्या जीवावर उठलेले असतात त्याचं हे उदाहरण आहे असं मला वाटतं.
काँग्रेसला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर हिसकावून घेऊ असं विकास ठाकरे यांनी विधान केलं.
मग तर आत्ताच याच्यात बोलण्यात काही अर्थ नाही. विकास ठाकरे थोडी मुख्यमंत्रीपद ठरवणाऱ्यापैकी असतात, ठरवणारे वेगळे लोक असतात.
एक शेवटचा प्रश्न आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने महायुतीमधून बाहेर पडून स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढवावी यासाठी भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे गटाकडून जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात असल्याची चर्चा आहे.
आता ते घरचं झालं थोडं आणि या आणि धाडलं घोडं, आपल्याकडे ग्रामीण भागात मन आहे. आता या ह्याचं घोडं आहे, याला चारा घालायची यांची तयार नाही आणि वापसही पाठवतात नाही, अशा प्रकारची, कारण या ह्याचं घोडं सांभाळावं लागतं. अशी अडचण भारतीय जनता पार्टीची झालेली आहे, भारतीय जनता पार्टीचीच मेन झालेली आहे. शिंदेंचं काय, ते सुद्धा भाडेकरी आहे, कधी घर सोडतील, कधी जातील, कधी घरी पोहोचतील, काय भरोसा थोडी त्यांचासुद्धा. ज्या जे ज्या शिवसेनेचे झाले नाही ते थोडी भाजपचे होणार आहेत.